परळीतील रेल्वे उड्डाण पुलाचं काम उद्यापासून सुरू होणार आहे. मात्र परळी बायपास या मार्गाचा वापर करावा ही आव्हान जे आहे ते राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाच्या वतीने हे आवाहन करण्यात आलेले आहे. मात्र याच मुख्य राष्ट्रीय महामार्गानं परळी बायपासकडे जाणारा या ठिकाणचा जो जो पूल जे आहे मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. याच पुलाचं काम अधुरं आहे, त्यामुळं साहजिकच आहे या पुलावर देखील ट्रॅफिक जाम होऊ शकतोय अशी शक्यता जी आहे ते वर्तवली जाते. कारण की दोन दिवसापूर्वी पाहिला गेलं तर याच ठिकाणी ट्रॅफिक जाम झाली होती. तब्बल एक तासापासून ही ट्रॅफिक पूर्णतः जाम होती. त्यामुळं दोन्ही बाजू या पुलाच्या वापरामध्ये येणं अत्यंत आवश्यक आहे. एक जर बाजू राहिली तर उद्यापासून ही ट्रॅफिक या ठिकाणी जाम होऊ शकते. त्यामुळं या पुलाचं काम जे आहे ते लवकरात लवकर करायला पाहिजे अशी मागणी देखील केली जाते. तब्बल एक वर्षाहून अधिक कार्यकाळ जो आहे तो झालेला आहे, मात्र त्या पुलाचं अद्यापही काम झालेलं नाहीये. मात्र टू व्हीलर धारक जे आहेत ते वाहनधारक यांच्यासाठी देखील धोक्याची घंटा म्हणावी लागेल, कारण की याच ठिकाणी पाहिला गेलं तर मोठा खड्डा आहे. एक बारा तास झालं म्हणजे पावसाचं प्रमाण हे खूप कमी झालंय, मात्र सध्या तर पाहिला गेलं तर याच ठिकाणी पूर्ण पाण्यानं हा खड्डा जो आहे ते पूर्ण भरलेला गेलाय. त्यामुळं छोट्या वाहनधारकांना मोठ्या अडचणीचा आहे तो सामना करावा लागतो. मात्र लवकरात लवकर पलीकडला एक टप्पा जो आहे तो स्लॅब पूर्णतः पडला गेलेला आहे. अलीकडल्या स्लॅबचं काम अद्यापही अधुरच आहे. अशी परिस्थिती जी आहे ते या पुलाची पाहायला मिळते. मी वाहनधारकासोबत चर्चा करण्याचा प्रयत्न करतो, नेमकं काय अडथळा निर्माण होतोय जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. काय अडथळा निर्माण होतोय?
दोन दोन घंटे ट्रॅफिक जाम व्हायली इथं रोज.
आता हे तर पूल रहदारीमध्ये चालू असताना देखील ट्रॅफिक जाम होते, ते आता उद्यापासून बंद होणार आहे.
मग कसं काय करायचं?
रेल पुन्हा नंतर अडचण निर्माण होऊ शकते.
लय मोठी अडचण आहे ती.
म्हणजे आताच दोन दोन तास थांबावं लागतं
ह्याच्यावर आम्हाला दोन दोन घंटे ट्रॅफिक जाम व्हायली माहित आहे का? दोन दोन घंटे थांबावं लागले आम्हाला इथं लाईनला.
आणि तो बंद झाल्याच्या नंतर आणखीन मोठ्या त्रास.
लय मोठी अडचण आहे ती.
तिकडून यावं बायपासनं लय लांबून
म्हणजे हे पुलाचं काम झालं, ह्या पुलाचं जर काम झालं
आम्हाला यायला पाच किलोमीटर रन वाढतंय तिकडून यायला, पाच किलोमीटर रन वाढतंय आमचा.
बायपासनं.
म्हणजे वेळ देखील प्रत्येकाचा वाया जाणार.
हा, वाया वेळ वाया जाणार आहे, सगळंच होणार आहे ना त्याच्यात.
हे पुलाचं जर काम झालं तर अडथळा निर्माण होणार नाही.
हा.
नाही नाही नाही, ह्या पुलाचं काम झालं कशाला अडथळा येतच नाही.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिला गेलं तर या वाहनधारकांचे येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र आता परळी बायपासचा वापर करावा ही मागणी जी आहे ते प्रशासनाच्या वतीने करण्यात येते. मात्र सध्या परिस्थिती पाहिला गेलं तर दोन तास आम्हाला या ठिकाणी वाहतूक कोंडी होतीये, ट्रॅफिक जाम होतीये असं वाहनधारकांचं म्हणणं आहे. मात्र या येत असलेल्या प्रतिक्रिया, मात्र हे पुलाचं काम कधी होईल हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. एकीकडे पाहिला गेलं तर रेडिओ रेल्वे उड्डाण पुलाच्या डागडुगीच्या कामाची सुरुवात जरी होत असली तर दुसरी का कडं मात्र अ, हा नागरिकांना त्रास होणार असल्याचं या ठिकाणी त्यांच्या प्रतिक्रियाच्या माध्यमातून समजतंय. तर या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. मात्र आणखीन काही ठिकाणी परळी बायपास रोडचा वापर करण्याचं आवाहन जरी प्रशासनानं करण्यात जरी अ, केलं असलं तरी आणखीन कुठं कुठं अडथळे निर्माण होतात याचे अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न करतोय. मात्र याची प्रशासनानं, बांधकाम विभागानं लवकरात लवकर दखल घेऊन अ, कुठंतरी या कामाला गती दिली जावी अशी मागणी नागरिकांमधून देखील केली जाते. कॅमेरामॅन सो सूर्य जुंबिया, बीड, परळी.